निलंगा तालुक्याचे शहराध्यक्ष माधव माने सरांवर दबाव. आई संघटनेच्या आंदोलनाला दिलेल्या पाठिंब्यामुळे काही संघटना आक्रमक. संविधानिक अधिकारांसाठी न्यायाची जोरदार मागणी. निलंगा तालुक्यातील दिव्यांग आधार संघटनेचे शहराध्यक्ष माधवजी माने सर यांनी आई संघटनेच्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या आंदोलनाला दिलेला जाहीर पाठिंबा म्हणजे सामाजिक न्यायासाठी घेतलेलं धाडसाचं पाऊल आहे. त्यांच्या या पाठिंब्यामुळे आंदोलनाला काही नामांकित संघटनांकडून त्यांच्यावर दबाव आणण्याचा गंभीर प्रयत्न सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर माधव सरांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, महिलांच्या न्यायाच्या लढ्याला पाठिंबा देणं हे माझं संवैधानिक कर्तव्य आहे. दबाव, भीती आणि राजकीय खेळी यांना भीक घालणं मला मान्य नाही. आई संघटनेचे राज्य सचिव विनोदभाऊ भोसले यांनी हे प्रकरण अत्यंत गंभीर घेतलं असून ते म्हणाले, कोणत्याही नागरिकाने आपल्या संविधानिक हक्काचा वापर केला म्हणून त्याच्यावर दबाव येणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे. आम्ही मागणी करतो की अशा संघटनांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मुख्य मुद्दे: माधव माने सर यांना संविधानिक अधिकारानुसार समर्थनाचा हक्क आहे. अशा पाठिंब्यांमुळे दबाव आणणाऱ्या संघटनांवर चौकशी करून कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सामाजिक न्यायासाठी उभं राहण्याचा हक्क आहे. आई संघटनेची मागणी: माधव माने सरांना तातडीनं न्याय दिला जावा. दबाव टाकणाऱ्या संघटनांची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जावी. संविधानिक अधिकारांची गळचेपी थांबवावी, ही काळाची गरज आहे. आई संघटना महाराष्ट्र राज्य. संपर्क विनोदभाऊ भोसले, राज्य सचिव, 7769814982.
माने, निलंगा तालुका, दिव्यांग आधार संघटना, महाराष्ट्र राज्य, लातूर. तर मी असं परिचारक महिलाचं मी काम करत होतो, तर एका महिलेनं मला असं सांगितले की बाबा, तुम्ही आमच्यामध्ये लुडबुड सुडबुड करू नका आणि तुम्ही लुडबुड सुडबुड जर केलो तर आम्ही 10 वर्षापासून हिच्या संघटनेमध्ये काम करत आहे, तरी तुम्ही मध्ये लुडबुड सुडबुड करायची गरज नाही, ही मध्ये पडायची गरज नाही, असं तुम्ही माझ्यावर अन्याय करताय. आणि एक अपंग माणूस जर याच्यामध्ये पडून जर महिलांसाठी जर परिश्रम घेत असेल तर हा तुम्ही आमच्यावर अन्याय करताय आणि तुम्ही लादताय. तरी असं तुम्हाला बोलणं महिलाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला पटत नाही आणि पटणारही नाही. हे तुम्ही मॅडम, तुम्ही असं करू नका. जर तुम्ही असं केलात तरी मला तुमच्यावर आर्टिकल बाबासाहेबांनी दिलेल्या कलमानुसार मला तुमच्यावर कारवाई करण्याचा मार्गदर्शन हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे, तरी मी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करायला जात आहे.
सगळ्यात प्रथम संपूर्ण भारतवासियांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलं. हे भारतीय संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवस त्यांनी संपूर्ण परिश्रम घेऊन हे भारतीय संविधान आमच्या स्वाधीन केलं. आमच्या म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारत देशातल्या सगळ्यांसाठी हे संविधान दिलं आणि या संविधानामध्ये आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आणि हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आर्टिकल 19नं आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे आर्टिकल 19 काय म्हणतं? भारत देशामधला कुठलाही माणूस कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, कुठेही वागू शकतो. त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे त्याला संचार स्वातंत्र्य, म्हणजे त्याला बोलण्याचा अधिकार दिला, वावरण्याचा अधिकार दिला, त्याला त्याचं स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार देखील आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 19नं दिला. चला तर मग आपल्याला आर्टिकल 19नं हा अधिकार दिला आणि काही काही नेते मंडळी आर्टिकल 19चा अपमान करतात. म्हणजे आता आमचे मानेसाहेब अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा मुद्दा घेऊन मांडायला लागले तर त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न, त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न काही संघटना त्यांच्यावर करत आहे. तर आमची आई संघटना जी आहे ती माने सरांना जाहीरपणे पाठिंबा देत राहील आणि देणार आहे. कारण की संविधानाचा विरोध जे जे संघटना करतील, आता तुम्ही एका बाजूला आता शासन नवीन नवीन नियम काढले, संविधानाचा विरोधात त्यांनी काही गोष्टी पुकारल्यात राज्य शासनाने, किंवा पावसाळी अधिवेशनामध्ये देवेंद्रजी फडणवीसांनी काही GR काढला का? जर एखादा अपंग व्यक्ती जर महिलांची बाजू मांडत असेल त्याला रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी GR काढला का? असा GR देखील आम्हाला आणून देण्यात यावं, आम्ही देखील मागे. आज वेळ माने साहेबांवर आहे, उद्या आमच्यावर देखील येईल, उद्या ह्या सरांवर देखील येईल, उद्याकडं कदाचित एकनाथ शिंदे साहेबांवर देखील येईल, उद्याकडं कदाचित जो जो पुरुष महिलांची बाजू मांडेल त्यांच्यावर देखील आधी ही वेळ येईल की काय, असा प्रश्न मला या तज्ज्ञ व्यक्तीला, जो व्यक्ती खूप खूप मोठमोठ्या भाषा करत असेल की तुम्ही महिलांचं संघटन चालू नका, तुम्ही महिलांमध्ये बोलू नका, तुम्ही महिलांचं हे करू नका, महिलांचा आम्हीच घेतला काय, ठेका घेतला की काय, तुमच्याकडे GR आहात का, तुम्ही किती दिवसापासून लढतात ते म्हणणं नाही. बाबासाहेबांचं देखील एक वाक्य आहे, 10 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा, तुमचं जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे म्हणणारे लोक आहोत आणि संविधानाच्या तत्वाने चालणारे लोक आहोत.
आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल, आता माने सर जर एखाद्या महिलेचं रक्षण करत असाल किंवा एखाद्या महिलेचा मुद्दा जर उचलत असाल, तर का तुम्ही यांना संविधान विरोधी ठरवणार आहात का? आम्ही याला मनुवादी वृत्तीचे, मनुवादी टेंडन्सीचे लोक समजू, कारण की भारतीय संविधानाने हा आम्हाला राईट दिलेला आहे आणि भारतीय संविधानाचा जर कोणी असा अपमान करत असेल तर हा अपमान आम्ही महाराष्ट्रभर खपून घेतला जाणार नाही. याच्यामध्ये मला तर एक म्हणायचं आहे, न्यायव्यवस्थेला देखील प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. जर अशा महिला, अन्याय फक्त महिलांवरच होतो का? पुरुषांवरती अन्याय होत नाही का? जर माने सरांवरती जर अशा प्रकारचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला की ते महिलांना लुबाडतात, तर त्या महिलांना आव्हान आहे, त्यांनी ज्या महिलांना लुबाडलं त्यांचं नाव करण्यात यावं किंवा त्या महिलांवरती आबरू नुकसानीचा दावा दाखल करण्यात यावा आणि त्यांची इज्जत भरपाई करून देण्यात यावी, ही देखील मागणी आम्ही राज्य शासनाकडे करणार आहोत. जर एखादी व्यक्ती जर महिलांची बाजू मांडत असाल तर त्या व्यक्तीला देखील कायदेशीर बाजू उचलण्याचा देखील संविधानिक अधिकार आहे, हे आम्ही सांगून ही मुवमेंट ही महाराष्ट्रभर ही मुवमेंट उभी करत आहोत. आणि याच्यामध्ये आई संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला, आई संघटनेच्या किंवा बहुजन क्रांती सेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांवरती कोणी आक्षेप घेण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये कायदेशीर लढा उभारण्याची ताकद आमच्यामध्ये आहेत. मग याच्यामध्ये काही झालं तर आम्ही भारतीय संविधानाचं रक्षण करणारे लोक आहोत. आणि जर कोणी भारतीय संविधानाला जर कोणी विरोध करत असेल, आम्ही जर सर्रासपणे सांगतो, जे आमच्यावर आरोप करत आहात तुम्ही आम्हाला नाही आरोप करत, तुम्ही संविधानावरती आरोप करत आहात. तर जो कोणी आमच्यावरती अशा प्रकारचं भाष्य करत असेल तर याच्या विरोधात देखील आम्ही हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करायला देखील मागं पुढं हटणार नाही, अशा प्रकारचं आव्हान देखील आम्ही या ठिकाणी यांना देतो. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान करतो, महाराष्ट्राच्या सामाजिक न्यायमंत्र्यांना देखील आव्हान करतो, पावसाळी अधिवेशनामध्ये आपण एखादा आदेश, एखादा GR पारित केलात की काय, संविधानाच्या विरोधामध्ये संविधानिक भाषेमध्ये जर कोणी बोलत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, किंवा एखादी महिला पूर्वीपासून लढत असेल मग तिनंच लढायचं असं काही आहे का? असं देखील बाबासाहेबांनी आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, राजा कधीही राजाच्या घरातून जन्म घेत नाही, राजाला जन्म घ्यायचा असेल तर त्याला मतदानाच्या पेटीतून जावा लागेल. मग तसा अधिकार राजाच्या पूर्वी व्हायचं, राजाच्या घरात राजा जन्माला यायचा, आता तसं नाही. आता राजाला जन्म घ्यायचा असेल तर त्याला अभ्यास करावा लागेल, त्याला अभ्यास करायचा असेल त्याला मोठी पदवी घ्यावा लागेल, भारतीय संविधानाचा अभ्यास करावा लागेल आणि त्यावेळेस मतदानाच्या माध्यमातून राजाला राजा जन्माला येईल असा अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी जर दिलेला आहे. आणि या गोष्टीचा जर कोणी अपमान करत असेल तर ह्या घटनेचा देखील आम्ही जाहीररित्या आई संघटनेच्या वतीने आणि बहुजन क्रांती सेनेच्या वतीने जाहीररित्या निषेध, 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 अशा घटनेचा आम्ही जाहीररित्या निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.